नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांची शेतीशाळा प्राकृतिक आधुनिक कृषी शोध परीक्षण चिकित्सालय रामपुरी बुद्रुकमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आज आपण बघत आहोत संत्र्याच्या व्हरायट्या. ही संत्र्याची व्हरायटी आहे ॲलिमो.
ॲलिमो. ॲलिमो कशी ओळखायची?
ॲलिमो हां,
ॲलिमोचा जो रूटस्टॉक आहे त्याच्या पानामध्ये हा फरक असतो, जोड पान असतं, पानाला पान जॉईंट दिलेला असतो.
जोड पान असतं. अच्छा,
हे ओळखणं खूप महत्त्वाचं आहे. आणि हे ओळखायला बडिंग करायच्या अगोदर जर रोप बघितलं तरच लक्षात येतं.
हां, तरच ओळखू येतं. हे ना याच्यावर याच्यावर दिसत नाही का?
हे एक फेल गेलेलं आहे, ह्याच्यावर काय नाही, ह्याला आपला नागपुरी संत्र्याचंच कलम जोडलेली असते.
दिसतंय हे थोडंफार
हे खालचे जे पान आहेत ह्या खालच्या रूटस्टॉकचे, तर इथं एक फेल गेलेलं आहे म्हणून ते लगेच लक्षात यायला आपल्याला.
खालचे, हां, खाल्याच्या याच्या ओळखू येतं आहे. फेल गेलेले ते.
हे जो जॉईंट असतो हा ॲलिमोचा असतो. आणि
ही ॲलिमो आहे आणि ही ॲलिमोच आहे का?
हे ॲलिमोचं आहे, इकडं रंगपूर आहे आणि हे रंगपूर.
हे रंगपूर.
हा रंगपूर रंगपूर
हे कसं ओळखायचं सर?
याचा जो रूटस्टॉक आहे त्याच्या पानाला असा जॉईंट वगैरे काही नसतो, एकच प्लेन पान असतो.
हा, लिंबोणीसारखंच असतं सर सरासरी.
हा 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 रंगपूरचा रूटस्टॉक.
हे रंगपूर, रंगपूरचं हे असं ओळखायचं.
हा ही खालची जी हे वरती तर पूर्ण नागपुरी संत्रा जोडलेला आहे.
हां, वर तर आपण हे जोडलेलं आहे ना.
हा आणि फक्त खालचा जो रूटस्टॉक असतो हा खुंट, हा हे खुंट आहे काय, खुंटमध्ये व्हरायटी वेगळी, ती ॲलिमो वेगळी आणि रंगपूर वेगळी.
हा, वर तर वर तर ग्राफिंग आहे. हां, खुंटावर. हां, खुंटमध्ये फेल, जिथं फेल झालं आहे तिथंच समजतं समजा आपल्याला.
हा हे लक्षात येत. हे असं जे पान असतं हे रंगपूरचं असतं.
हां, रंगपूरचं, रंगपूर आणि ॲलिमो दोनच व्हरायटी आहेत का आपल्याकडं?
हो, दोन दोन दोनच मोस्टली आपल्या ते ॲलिमो पण आता हे एक दोन वर्षापासूनच आले ते.
रनिंग समजा रंगपूर आहे.
हा रंगपूरच आपल्याकडे, रंगपूर आणि जंबेरी.
अच्छा
ओल्ड जंबेरी जुनं झालं, आता जंबेरी कोणी लावा ना.
अच्छा, एकूण उभं राहा. Thank you sir, धन्यवाद. ये उभं राहा, तुम्हाला जरा चालू आहे. बघा ना समोर. Thank you sir. ज्याही शेतकऱ्यांना संत्र्याचे रोपं पाहिजे आहेत त्यांनी कॉन्टॅक्ट करा.
साईप्रसाद
साईप्रसाद रोपवाटिका रोडी, रोडीपाटी, मानवत या ठिकाणी येऊन चौकशी करून रोपे घेऊन जा.
रोपवाटिका रुढी केशव जिनिंग समोर.
Thank you, धन्यवाद.